अ, कमीत कमी ब्रीडच्या आणि सर्वात हाय ब्रीडच्या आपण गाय घेतलेल्या आहेत. अ, ही आहे डॅनमार्कची, ह्याचं सिमन आहे चाळीस एकशे सोळा.
हाईट माझ्या माझ्या इथवर ऑर्डर बघा, ऑर्डर एक नंबर ऑर्डर लावलेला आहे तिने.
दाताला सहा दात, चांगल्या क्वालिटीची ही बी आहे. हे आम्ही चाळीस हजार रुपयाला घेतले खाली. हे आता घेतलेले आहे आपण अं, पाच हजार रुपयाला घेतलेले आहे. चांगल्या क्वालिटीचे आहे ते बी. आणि सत्तर हजार रुपयाला घेतले आहे. हे दोन दात आहे. आता तर एक आठ महिन्याची एक आपण बछडी घेतली आहे.
Krushi Salla के अभी दर्शकों को अमित ग्रोवर का नमस्कार। वीर डेयरी फार्म पर आप सबका स्वागत है। सो आज आपसे कुछ बातें जो है शेयर करना चाहता हूँ। हर बार की तरह हमारे पास एक लातूर के जो हैं हमारे शेतकरी लोग आए हैं, जिन्होंने हमसे दस गैबिन गायें और कुछ बछड़ियाँ खरीदी हैं, जिसमें से कुछ इम्पोर्टेड सीमन की हैं और कुछ जो क्रॉस ब्रीड में खरीदी हैं, जिनकी मिल्किंग कैपेसिटी बीस लीटर से लेकर पैंतीस लीटर तक की है। और जो इनका जो एक्सपीरियंस हमारे साथ रहा है, ये खुद ये लोग ही आपको बताएंगे। और इसके अलावा जो हमारी ट्रांसपोर्ट की सुविधा और कागज़, खाना पीना, तो वो सारी जो है हमने अपनी क्लिप के अंदर दे रखा है। सो जो लोग इस चीज़ के जानकार हैं, जो जानकारी रखते हैं, जो कभी हरियाणा में आए हैं या आने का प्लान कर रहे हैं, तो ये सब बातें अच्छे से भली भांति जानते हैं। सो इन्हीं बातों के साथ अपनी बात को विराम करते हुए आपकी बात करवाते हैं अपने क्षत्रिय लोग से। धन्यवाद।
नमस्कार, मैं लक्ष्मण हरिश्चंद्र खडप, मुक्काम पोस्ट लाखमापूर, जिल्हा लातूर, महाराष्ट्रामधून आलोय. मी वीर डेअरी फार्मवर सुरुवातीला आलोय. त्यांच्यापासून ही पहिल्या वेळाची आदत एक आठ महिन्याची एक आपण बछडी घेतली आहे. सुरुवातीला ही एक घेतली आहे, ही घेतली नव्वद हजारला. ही एक घेतली, ही सत्तर हजार रुपयाला घेतलेली आहे. सत्तर हजार रुपयाला घेतली आहे. हे दोन दात आहे, दाताला दोन दात. हे आता घेतलेले आहे आपण अं, पाच हजार रुपयाला घेतलेले आहेत. चांगल्या क्वालिटीचे आहे ते बी. आणि आम्ही काय केले की बाबा पूर्ण शेतकऱ्यापाशी हिंडून चार दिवस इथं राहिलो, चार दिवस हिंडून पूर्ण शेतकऱ्यापाशी राहून ही गाई घेतलेली आहे. आता ही दोन दात, दाताला सहा महिन्याचे प्रेग्नेंट आहे. आजच्या क्वालिटीच्या चांगले नंबर एक क्वालिटीच्या गाई मिळालेल्या आहेत आम्हाला. आणि आम्हाला त्यांनी पूर्ण हिंडून चार दिवस राहिलो आम्ही इथं, हिंडून गाई घेतलेली आहे ती. हे चाळीस हजार रुपयाला घेतलेली आहे आपण. पहिल्या वेळा जीच आहे बी, सहा दाताला आहे. क्रॉसब्रीड मध्ये असल्यामुळे ही कमी रेटमध्ये घेतले. आणि आमचे हे दोन दाता कारवड आहे, पहिलं रो. सगळ्यात टॉप क्वालिटीची म्हणलं तर आम्ही ही गाय घेतलेली आहे, एक लाख चाळीस हजार रुपयाला घेतलेली आहे. आणि सगळ्यात चांगल्या क्वालिटीची गाय आहे ही आमच्या ह्याच्यामध्ये. हिला हिला सोडून दाखवतो आपण.
ह्या क्वालिटीची काय आहे हे?
च्या ब्रूट सिमेंटची हाईट माझ्या माझ्या इथवर ऑर्डर बघा, ऑर्डर एक नंबर ऑर्डर लावलेला आहे तिनं. अजून एक नंबर ऑर्डर लावणार. अशी एबीएसच्या ब्रूट सिमेंटची टॉप क्वालिटीची गाय आहे.
अं, ही आहे डॅनमार्कची, ह्याचं सिमन आहे चाळीस एकशे सोळा. अं, ही आहे दुसऱ्यानी गाय, ही भेटली आम्हाला नव्वद हजारामध्ये. ह्याची मिल्क कॅपॅसिटी आहे पस्तीस लिटर. ही आम्ही घेतलेली आहे पन्नास हजारला. ही आम्ही ब्रीड पर्पज साठी घेतलेली आहे. ही अं, आम्हाला ह्याच्यापासून चांगलं ब्रीड तयार करायचं आहे आणि आम्ही अं, कमीत कमी ब्रीडच्या आणि सर्वात हाय ब्रीडच्या आपण गाय घेतलेल्या आहेत. अं, आम्ही हे चौथा लॉट आहे आमचा आणि आम्ही चौघ जण आलेलो आहे.
ते आम्ही जे आहेत वीर डेअरी फार्म फार्म वरून ह्याच्या आधी आम्ही चार लॉट नेले, ही आता चौथा आहे, पाचवा. तर अं, एक नंबर काम आहे ह्यांचं सुद्धा. म्हणेल तिथल्या गाई दाखवते तर.